नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि अतिमहत्त्वाची बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा म्हणजे 16वा हप्ता जे आहे मित्रांनो 28 फेब्रुवारी 2024ला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे मित्रांनो जमा होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये आपल्याला जे आहे मित्रांनो पेन्शन मिळत असते. या योजनेअंतर्गत जे आहे मित्रांनो 3 हप्ते वर्षात मिळत असतात. आता मागील हप्ता जे आहे मित्रांनो मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळाला होता आणि आता पुढील हप्ता जे आहे मित्रांनो 28 तारखेला जे आहे मित्रांनो मिळणार आहे. राज्यात बऱ्याच बऱ्याच प्रमाणात जे आहे मित्रांनो eKYC करण्याचे उपक्रम राबवण्यात आले होते. तसे आवाहन सुद्धा केले होते की ज्या लोकांनी eKYC केली नाही त्यांनी eKYC करून घ्या, म्हणजे जेणेकरून ह्या योजनेचा सगळ्यांना लाभ घेता येईल. तर तुम्ही eKYC केली असेल तर तुम्हाला 28 फेब्रुवारी तुमच्या बँक खात्यामध्ये जे मित्रांनो 2000 रुपयाचा हप्ता जे आहे मित्रांनो मिळणार आहे. मी इथं स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन इथं बघू शकता, इथं सरळ दिलेलं आहे की 28 फेब्रुवारी रोजी जे आहे मित्रांनो प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या योजनेअंतर्गत जे आहे मित्रांनो पुढील हप्ता 28 फेब्रुवारी जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.